अभिनेते रितेश देशमुख वाघनख्या पाहण्यासाठी साताऱ्यात. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील शिवकालीन दुर्मिळ शस्त्रांची देखील केली पाहणी. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध मराठी अभिनेते रितेश देशमुख यांनी सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन वाघनख्यांची पाहणी केली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन शस्त्र पाहून देखील त्यांनी या संग्रहालयाचं विशेष कौतुक केलंय. अभिनेते रितेश देशमुख सध्या बिग बॉसच्या माध्यमातून चर्चेत आहे. ते या शोमध्ये बिझी देखील आहे. त्यांनी वेळात वेळ काढून साताऱ्यातील निसर्गरम्य परिसरात आपल्याला एक मराठी चित्रपट निर्माण करायचा आहे या उद्देशानंच ते दोन दिवस साताऱ्यात भटकंती करतात. त्यामध्ये साताऱ्यातील वाईत असलेला मेणवली घाट, वाई महाबळेश्वरचा परिसर तसेच साताऱ्यातील अनेक चित्रपटांची लोकेशन पाहून ती लोकेशन कॅमेराबंद केलेत. याच दरम्यान त्यांनी साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात असलेल्या वाघनख्यांची देखील पाहणी केली आहे. वाघनख्यांबरोबरच सातारच्या संग्रहालयात असलेले दुर्मिळ शिवकालीन वस्तू पाहून त्यांनी समाधान व्यक्त करत या दुर्मिळ वस्तू पहिल्यांदाच पाहायला मिळाल्या आहेत असं उद्गार देखील संग्रहालय प्रशासनासमोर काढले.